दादा किती उशीर थांबलाय तुम्ही मशीन बंद सांगतायत काय सांगतायत मशीन बंद बर आम्ही म्हणतात पटापट होऊन जाईल हा सकाळी साडेसहा वाजल्यापासून चाललेलं आहे मशीनचं चा घोळ चाललाय उमेदवार असून उमेदवाराच्या खोलीमध्ये एकही एक मतदान झालेलं नाहीये टेक्निशियन अवेलेबल नाहीये टेक्निशियन अवेलेबल नसून इथे इलेक्शन ऑफिसर अवेलेबल नाहीये सदर ठिकाणी काय मॅनेजमेंट चाललेलं आहे का मग तुमच्या काँग्रेसला मतदान होणार आहे त्याच्यामुळं इकडचा मतदान वेळ काढायचा आहे का काय पर्याय योजना केलेली इकडं इथं हा जो वेळ वाया गेलेला आहे मतदारांचा मतदारांना मतदानाच्या हक्कापासून वंचित मग आता निवडणूक अधिकाऱ्यांकडून काय सांगितलं जातं रिस्पॉन्सिबल पर्सन काय अवेलेबल नाही बरे एकही माणूस टेक्निशियन अवेलेबल नाही अवेलेबल नाही आहे मशीन बंद आहे मतदारांना जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा हक्क दिलेला आहे तो हक्क हिरावून घेण्याचा हा काय प्रयत्न चाललाय का इकडं मतदार यादी दोन तीन हजार चार हजार नाव कधीपासून मशीन कधीपासून बंद आहे एकही ओके ओके काय झालंय दादा एक काय झालंय अ ब कड चार गट आहेत तर यांनी इथं सगळे उलटे पालटे लावले लौ म्हणजे जे मतदान करायला जाणार त्यांना जमलिंग झालं पाहिजे की मतदान नक्की कुठं द्यायचे म्हणजे ह्याच्यामध्ये कोणाचा तरी कुठेतरी फायदा भागणार आणि उलटे पालटे मत जे जे एका कुठल्या तरी पक्षाला जाणार आहेत ते पक्ष दुसऱ्या मताला दुसऱ्या पक्षाला ते मतदान जाणार